जीवन गाणे गातच राहावे ही मानसिकता खरंच शक्य आहे का? हे वाक्य ऐकताच आपल्या डोळ्यासमोर एक असे चित्र उभे राहते, जिथे व्यक्ती सर्व दुःख, चिंता आणि समस्यांपासून मुक्त होऊन केवळ आनंदाच्या हिंदोळ्यावर झुलत आहे. हे एक अत्यंत सुंदर आणि प्रेरणादायी स्वप्न आहे. कवी, लेखक आणि चित्रपट निर्मात्यांनी या कल्पनेला नेहमीच प्रोत्साहन दिले आहे. पण प्रश्न असा आहे की ही मानसिकता खरंच शक्य आहे का? मानसशास्त्र याबद्दल काय सांगते? सतत अखंड आनंदाची अवस्था गाठणे मानवी स्वभावाला धरून आहे का? या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला आनंद, दुःख आणि मानवी भावनांच्या गुंतागुंतीच्या जगाचा शोध घ्यावा लागेल. हे केवळ एका वाक्यापुरते मर्यादित नाही, तर ते मानवी अस्तित्वाच्या आणि मानसिक आरोग्याच्या मुळाशी संबंधित आहे. नंबर 1, सुखाची अवास्तव कल्पना आणि हेडोनिक ट्रेडमिल. सतत आनंदी राहण्याची कल्पना आकर्षक असली तरी ती मानसशास्त्रीयदृष्ट्या अवास्तव आहे. यामागे एक महत्त्वाची संकल्पना आहे, जिला हेडोनिक ट्रेडमिल किंवा सुखवादी ट्रेडमिल म्हटले जाते. या सिद्धांतानुसार प्रत्येक मनुष्याच्या आनंदाची एक मूळ पातळी, बेसलाईन लेवल असते. आयुष्यात एखादी खूप चांगली किंवा खूप वाईट घटना घडल्यास आपल्या आनंदाच्या पातळीत तात्पुरता बदल होतो, पण काही काळानंतर आपण पुन्हा आपल्या मूळ पातळीवर परत येतो. उदाहरणार्थ, लॉटरी लागल्यावर मिळणारा आनंद काही महिने किंवा वर्षापुरताच टिकतो. त्यानंतर ती व्यक्ती पुन्हा आपल्या नेहमीच्या सुखदुःखाच्या पातळीवर परत येते. त्याचप्रमाणे एखादे मोठे दुःख किंवा अपघात झाल्यास सुरुवातीला खूप त्रास होतो, पण हळूहळू मन त्या परिस्थितीशी जुळवून घेते आणि व्यक्ती पुन्हा आपल्या मूळ भावनिक अवस्थेत परत येते. याचा अर्थ असा की मानवी मन बदलांशी जुळवून घेण्यासाठी बनलेले आहे. जर आपण सतत एकाच प्रकारच्या तीव्र आनंदाच्या अवस्थेत राहिलो तर त्या आनंदाचे महत्त्व कमी होईल. जसे सतत गोड खाल्ल्याने जिभेला त्याची सवय होते आणि त्यातील गोडवा जाणवेनासा होतो, तसेच आनंदाचेही आहे. त्यामुळे जीवन गाणे गातच राहावे या कल्पनेचा शब्दशः अर्थ घेतला तर ते मानसिकदृष्ट्या शक्यही नाही आणि कदाचित नैसर्गिकही नाही. नंबर 2, विषारी सकारात्मकता, ToxicPositivity नावाचा धोका. आजच्या सोशल मीडियाच्या जगात, जिथे प्रत्येकजण आपले आनंदी आणि यशस्वी क्षण दाखवण्याच्या स्पर्धेत आहे, तिथे विषारी सकारात्मकतेचा धोका वाढला आहे. याचा अर्थ असा की कोणत्याही परिस्थितीत केवळ सकारात्मक राहण्याचा अट्टहास करणे आणि दुःख, राग, भीती यांसारख्या नकारात्मक भावनांना पूर्णपणे नाकारणे. सकारात्मक राहा, रडू नकोस, चांगला विचार कर, सगळं ठीक होईल, असे सल्ले ऐकायला चांगले वाटत असले तरी ते अनेकदा घातक ठरू शकतात. जेव्हा एखादी व्यक्ती खऱ्याखुऱ्या दुःखातून किंवा संकटातून जात असते, तेव्हा अशा सल्ल्यांमुळे तिच्या भावना दाबल्या जातात. तिला असे वाटू लागते की दुःख व्यक्त करणे किंवा नकारात्मक विचार करणे ही एक चूक आहे. यामुळे अपराधीपणाची भावना वाढते आणि मानसिक आरोग्य आणखीन बिघडते.
मानसशास्त्रानुसार प्रत्येक भावनेचे स्वतःचे एक महत्त्व आहे. भावना या आपल्या मानसिक स्थितीबद्दल माहिती देणाऱ्या मार्गदर्शक सूचनांसारख्या असतात. दुःख, सॅडनेस हे आपल्याला झालेल्या नुकसानीची जाणीव करून देते आणि इतरांकडून सहानुभूती आणि मदत मिळवण्यासाठी प्रोत्साहित करते. भीती, फिअर हे आपल्याला संभाव्य धोक्यांपासून सावध करते आणि स्वतःचे रक्षण करण्यास शिकवते. राग, अँगर हे आपल्याला झालेल्या अन्यायाची किंवा सीमा उल्लंघनाची जाणीव करून देते आणि बदलासाठी कृती करण्यास प्रवृत्त करू शकते. चिंता, अँझायटी हे आपल्याला भविष्यातील आव्हानांसाठी तयार राहण्यास मदत करते. या भावनांना नाकारणे म्हणजे आपल्या गाडीच्या डॅशबोर्डवरील धोक्याची सूचना देणाऱ्या दिव्यांकडे दुर्लक्ष करण्यासारखे आहे. त्यामुळे गाणे गातच राहावे याचा अर्थ नकारात्मक भावनांना दाबून टाकणे असा होत नाही. नंबर 3, मग शक्य काय आहे? मानसिक लवचिकता, सायकोलॉजिकल रेझिलियन्स. जर सतत आनंदी राहणे शक्य नसेल तर मग जीवन गाणे गातच राहावे या वाक्याचा खरा व्यावहारिक अर्थ काय असू शकतो? याचे उत्तर मानसिक लवचिकता या संकल्पनेत दडलेले आहे. मानसिक लवचिकता म्हणजे जीवनातील संकटे, दुःख आणि अपयशांचा सामना करून त्यातून खचून न जाता पुन्हा उभे राहण्याची आणि पुढे वाटचाल करण्याची क्षमता. याचा अर्थ असा नाही की अशा लोकांना दुःख होत नाही किंवा त्यांना त्रास होत नाही. त्यांनाही इतरांप्रमाणेच वेदना होतात, पण ते त्या परिस्थितीत अडकून राहत नाहीत. ते आपल्या भावना ओळखतात, त्यांना स्वीकारतात आणि त्यातून मार्ग काढतात. जीवन गाणे गातच राहावे याचा खरा अर्थ हाच आहे. जीवनाचे संगीत नेहमीच सुमधुर आणि आनंदी सुरांचे नसेल. त्यात कधी दुःखाचे तर कधी संघर्षाचे सूरही असतील. पण तरीही ते संगीत थांबवू नये. प्रत्येक सुराचा स्वीकार करून गाणे पुढे चालू ठेवावे, हेच मानसिक लवचिकतेचे प्रतीक आहे. मानसशास्त्रज्ञ या स्थितीला युडायमॉनिक वेल बीइंग असेही म्हणतात. याचा भर केवळ सुखावर नसून अर्थपूर्ण आणि उद्देशपूर्ण जीवन जगण्यावर असतो. जीवनात एक उद्देश असणे, स्वतःची क्षमता ओळखणे, इतरांशी चांगले संबंध ठेवणे आणि कठीण काळातही आपल्या मूल्यांवर ठाम राहणे यातून मिळणारे समाधान हे क्षणिक सुखांपेक्षा अधिक टिकाऊ आणि खोल असते. नंबर 4, मानसिक लवचिकता कशी जोपासावी? ही मानसिकता केवळ जन्मजात मिळत नाही, तर ती प्रयत्नाने विकसित करता येते. त्यासाठी मानसशास्त्रात अनेक मार्ग सांगितले आहेत. स्वीकृती आणि वचनबद्धता therapy, Acceptance and commitment therapy, ACT, ही एक आधुनिक उपचार पद्धती आहे जी सांगते की नकारात्मक विचार आणि भावनांशी लढण्याऐवजी त्यांना स्वीकारा. त्यांना येऊ द्या आणि जाऊ द्या. आपले लक्ष त्या विचारांवर केंद्रित करण्याऐवजी आपल्या जीवनातील मूल्यांवर, व्हॅल्यूज आणि ध्येयांवर केंद्रित करा आणि त्यानुसार कृती करत राहा. दुःख किंवा चिंता असतानाही आपल्या ध्येयाच्या दिशेने एक पाऊल उचलणे हे ACTचे सार आहे. सजगता किंवा माइंडफुलनेस.
Mindfulness म्हणजे कोणताही निर्णय न देता किंवा त्यावर प्रतिक्रिया न देता वर्तमान क्षणात काय घडत आहे याकडे पूर्ण लक्ष देणे. आपल्या मनात येणारे विचार, भावना आणि शारीरिक संवेदना यांना फक्त पाहणे. यामुळे आपण भावनांच्या प्रवाहात वाहून जात नाही. आपण आपल्या भावनांपासून थोडे अलिप्त होऊन त्यांना अधिक चांगल्या प्रकारे समजू शकतो. कृतज्ञता, Gratitude. नियमितपणे कृतज्ञता व्यक्त करणे हा मानसिक आरोग्य सुधारण्याचा एक प्रभावी मार्ग आहे. रोज रात्री झोपण्यापूर्वी दिवसातील अशा 3 गोष्टी आठवणे ज्याबद्दल आपण कृतज्ञ आहोत. यामुळे आपले लक्ष जीवनातील सकारात्मक बाबींकडे वळते. हे नकारात्मकतेच्या चक्रातून बाहेर पडण्यास मदत करते. आत्मकरुणा, SelfCompassion. आपण अनेकदा इतरांशी जितक्या सहानुभूतीने वागतो तितके स्वतःशी वागत नाही. चुका झाल्यावर किंवा अपयश आल्यावर स्वतःला दोष देतो. आत्मकरुणा म्हणजे अशा कठीण काळात स्वतःला समजून घेणे, स्वतःला माफ करणे आणि स्वतःला आधार देणे, जसे आपण आपल्या मित्राला देतो. सामाजिक संबंध, सोशल कनेक्शन्स. मजबूत सामाजिक संबंध हे मानसिक आरोग्याचा एक भक्कम आधारस्तंभ आहेत. आपले कुटुंब, मित्र आणि समाज यांच्याशी जोडलेले राहिल्याने आपल्याला एकटेपणा जाणवत नाही आणि कठीण काळात भावनिक आधार मिळतो. तर जीवन गाणे गातच राहावे ही मानसिकता शक्य आहे का? याचे उत्तर हो आणि नाही असे दोन्ही आहे. जर याचा अर्थ कायमच आनंदी, उत्साही आणि चिंतामुक्त राहणे असा असेल तर उत्तर नाही आहे. ही एक अवास्तव आणि मानसिक आरोग्यासाठी धोकादायक कल्पना आहे. ती आपल्याला विषारी सकारात्मकतेच्या जाळ्यात अडकवू शकते. पण जर याचा अर्थ जीवनातील सुख-दुःख, यश अपयश, आशा निराशा या सर्व रंगांना आणि सुरांना स्वीकारून न खचता सातत्याने पुढे जात राहणे असा असेल तर उत्तर एक मोठे हो आहे. ही मानसिकता केवळ शक्य नाही, तर ती एक निरोगी, अर्थपूर्ण आणि परिपूर्ण जीवनाची गुरुकिल्ली आहे. जीवनाचे गाणे हे केवळ आनंदी गाण्यांचा संग्रह नाही, तर ते एक सिम्फनी आहे, ज्यात आनंदाचे जलद सूर आहेत, दुःखाचे मंद आणि गंभीर सूर आहेत, संघर्षाची तीव्र धून आहे आणि शांतीची सुमधुर लयसुद्धा आहे. या सर्व सुरांनी मिळूनच जीवनाचे संगीत पूर्ण होते. ते संगीत न थांबवणे, प्रत्येक सुराचा स्वीकार करून आपली जीवनयात्रा सुरू ठेवणे हेच खरे जीवन गाणे गातच राहणे आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.